हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी संपूर्ण 12च्या 12 इंग्लिशमधले काळ डिटेल तुम्हाला सांगणार आहे. पण हे 12 काळ पूर्णपणे एक्सप्लेन करायच्या आधी एक आठवण करून देते की 1000 सोपी रोजची इंग्लिश वाक्य हे माझं पुस्तक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि नोशन प्रेस या लिंक्सवरून ऑनलाईन विकत घेता येणार आहे. नोशन प्रेसवरून घेतलं तर 5 ऑगस्टपर्यंत डिलेवरी चार्जेस फ्री आहेत. ह्या सगळ्या लिंक्स मी या व्हिडिओच्या खाली देते, नक्की विकत घ्या. Thank you ऐकल्याबद्दल. आता आपण करूया सुरुवात मुख्य आपल्या टॉपिकला, all 12 tenses in one video. या एकाच व्हिडिओमधून तुम्ही पूर्णपणे 12 काळ निश्चित शिकाल. तेच मी मराठीत लिहिलं आहे, एकाच व्हिडिओमधून सगळे 12 काळ. ओके. आता अजून एक गोष्ट, सब्जेक्ट. आता इथे जेव्हा मी लिहिलं आहे, बऱ्याच गोष्टी मी लिहिल्या आहेत, म्हणून सब्जेक्टचा मी शॉर्ट फॉर्म एस लिहिला आहे जेव्हा रचना लिहिली आहे. सब्जेक्ट एस शॉर्ट फॉर्म लिहिला आहे आणि मराठीत त्याचा अर्थ आहे कर्ता. ओके. त्याचप्रमाणे वर्ब याला व्ही लिहिलं आहे रचना लिहिताना शॉर्ट फॉर्ममध्ये आणि वर्ब याचा मराठीत अर्थ आहे क्रियापद. तर आता आपण सुरुवात करूया. तीन मेन मुख्य काळ असतात इंग्लिशमध्ये, मराठीतसुद्धा ऑफकोर्स. टेन्सेस म्हणजेच काळ. तीन मुख्य काळ कुठचे? प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ, पास्ट टेन्स भूतकाळ, फ्युचर टेन्स भविष्यकाळ. प्रत्येक काळाचे 4 प्रकार आहेत. प्रेझेंट टेन्सचे सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस असे फक्त प्रेझेंट टेन्सचे नाही, तिन्ही प्रकाराचे 4 आहेत प्रकार. आता कसे ते नावं वाचून दाखवते मराठी सकट. पहिला सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. सेकंड प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. तिसरा प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. चौथा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ. हे झाले वर्तमान काळाचे 4 प्रकार. दुसरा मुख्य आपला आहे टेन्स, पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ. सेम अशाच पद्धतीने नावं पण त्याची इंग्लिशमधली. सिम्पल पास्ट टेन्स साधा भूतकाळ, पास्ट कंटिन्युअस टेन्स चालू भूतकाळ, पास्ट परफेक्ट टेन्स पूर्ण भूतकाळ, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू पूर्ण भूतकाळ. असंच फ्युचर भविष्यकाळाचे सुद्धा सेम 4 प्रकार, नावं पण तशीच.
सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ, फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ, फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळ, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भविष्यकाळ. आता आपण एक एक काळ बघूया डिटेलमध्ये. बोर्ड पण मी लिहिलंच आहे पूर्णपणे. मध्ये म्हणजे शेवटी ॲक्च्युली मी 2 मिनटं स्क्रीनशॉट जर काढायचा असेल तर बाजूला होणार आहे, पण शेवटपर्यंत त्यासाठी व्हिडिओ पहा. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी केलेला आहे. पहिला आपण बघूया सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. I do, एकच सोपं वाक्य मी घेतलं आहे, I do. I म्हणजे झाला कर्ता, डू हे झालं क्रियापद. त्याचा अर्थ काय आहे? मी करते किंवा मी करतो. रोज मुद्दाम लिहिलं आहे कंसात. कशी आहे रचना? Subject plus verb. Subject म्हणजे कर्ता प्लस क्रियापद, अशी त्याची मुख्य रचना. आणि अजून एक गोष्ट या डूसाठी लक्षात ठेवायची आहे, जेव्हा हा कर्ता म्हणून सर्वनाम I, we, दे किंवा यू येतं तेव्हा आपण डू वापरतो. पण कर्ता म्हणून सर्वनाम जेव्हा ही, शी किंवा इट येतं तेव्हा आपण डज वापरतो. म्हणजेच आपण म्हणताना म्हणणार he does, she does, it does. तो करतो, ती करते, ते करतं. हे एवढं. आता हा काळ कधी वापरतात? साधा वर्तमान काळ. कुठचीही कायमस्वरूपी गोष्ट सांगायची असेल, एखादी वस्तुस्थिती सांगायची असेल, फॅक्ट, किंवा रोज नियमितपणे कायम करायच्या अशा ज्या गोष्टी किंवा क्रिया असतात, असं सगळं काही आपण या काळात सांगतो. फॉर एक्झाम्पल, स्वतःबद्दलची माहिती साधारणपणे आपण ह्या काळात सांगतो. आपली रोजची दैनंदिन कामं जी आपण रोज करतो, नियमाने करतो, ते आपण ह्या काळात सांगतो. त्याचप्रमाणे सूर्य पश्चिमेला मावळतो असं जर म्हटलं, सूर्य पश्चिमेला मावळतो, तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू the sun sets in the west, ह्या काळात सांगतो. अशी सगळ्या गोष्टी आपण या काळातून सांगत असतो. आता पाहूया दुसरा काळ, प्रेझेंट टेन्समधला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच चालू वर्तमान काळ. I am doing हे वाक्य लिहिलं आहे मी. मी करत आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि कधी करते मी एखादी गोष्ट? आत्ता या क्षणाला. आत्ता या क्षणाला जी गोष्ट आपण करत आहोत ती गोष्ट आपण या काळातून सांगायची असते. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. रचना कशी करायची असते? आय म्हणजे झाला सब्जेक्ट, कर्ता, ॲम किंवा इज किंवा आर, कधी आणि काय ते नंतर सांगते, प्लस do म्हणजे मुख्य क्रियापद वर्ब, त्या वर्बला क्रियापदाला ING लावायचं. ही असते रचना ह्या काळासाठी वाक्यांची. आता ॲम तर सरळ कळलं इथे, I am, I बरोबर ॲम लागतं.
समजा ही असेल, शी असेल किंवा इट असेल कर्त्याच्या जागी, तर आपण इज लावणार आहोत. He is, she is, it is. समजा we, they, you असेल तर आपण आर लावणार आहोत. We are, they are, you are. एक वचन इज, अनेक वचन आर. हे झालं ॲम is आरबद्दल. काळ कधी वापरायचा क्लिअर झालंच असेल. आत्ता या क्षणाला चालू असलेली क्रिया सांगताना हा काळ वापरायचा. समजा आत्ता मला म्हणायचं असेल बाहेर पाऊस पडतोय, तर मी म्हणेन आत्ता पडतोय, It is raining outside. या पद्धतीने वाक्य बनवायचं आहे जेव्हा आत्ताची क्रिया आपण बोलणार आहोत तेव्हा. हे झालं दुसऱ्या काळाबद्दल. आता जाऊया तिसऱ्या काळाकडे. तिसऱ्या काळाचं नाव आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. वाक्य आहे I have done, मी केलेलं आहे. ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे नुकतंच. एखादी क्रिया जेव्हा नुकतीच करून झालेली असते तेव्हा आपण म्हणतो I have done, मी नुकतंच केलेलं आहे. ओके, रचना कशी करणार परत? आय म्हणजे झाला सब्जेक्ट, कर्ता, प्लस have किंवा हॅज. हॅज कधी आणि हॅव कधी हे मी नंतर सांगतेच. हॅज किंवा have plus done. Done याला म्हणतात past participle, past participle of the verb. हे मी खाली लिहिलं आहे. PP हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे आणि ते पूर्ण फॉर्म आहे त्याचा past participle of the verb, म्हणजेच third form of the verb, क्रियापदाचं तिसरं रूप. आता या डूचं डन होतं. आता हे डन कसं होतं तर ते मी इथे लिहून दाखवते ह्या साईडला, कारण आपण वर्तमान काळ करतोय त्याच्यातच लिहिते आता मी. डू हा झालं मुख्य क्रियापद, डीड हे झालं त्याचं सेकंड रूप, डन हे झालं त्याचं तिसरं रूप. Do, did आणि डन. Do मुख्य क्रियापद, डीड हा भूतकाळ आहे, डन हे तिसरं रूप, PP past participle आहे. त्या पद्धतीने ते इथे लिहिलं आहे I have done, मी केलेलं आहे नुकतंच, ब्रॅकेटमध्ये मुद्दाम लिहिलं आहे समजण्यासाठी. तर आता इथपर्यंत समजलंच असेल. आता हॅव कधी आणि हॅज कधी हा अजून एक प्रश्न आहे. जेव्हा कर्त्याच्या जागी ही किंवा शी किंवा इट येईल तेव्हा हॅज वापरायचं. He has, she has, it has. त्या कर्त्याच्या जागी जर आय असेल, वी असेल, दे असेल किंवा यू असेल तर आपण वापरणार आहोत have. I have, we have, they have, you have. पुढे डन कॉमन, तिसरं रूप क्रियापदाचं ते तसंच. काळ कधी वापरायचा? जेव्हा नुकतीच एखादी क्रिया पूर्ण झालेली असेल असं आपल्याला वर्तमानात बोलायचं असेल त्यावेळेला आपण हा काळ वापरायचा, तिसरा काळ. ओके, आता आपण पुढे जाऊया चौथ्या काळाकडे, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. अर्थ मराठीत चालू पूर्ण वर्तमान काळ.
वाक्य लिहिलं आहे, I have been doing. I have been doing. बराच वेळ एखादी क्रिया जेव्हा आपण करतो, कंटिन्युअसली चालू आहे ती क्रिया आधीपासून, आत्ता पण चालू आहे, पुढे पण चालूच राहणार आहे अजून थोडा वेळ, आणि वर्तमान काळात आहे, तेव्हा आपण ती रचना ह्या काळानुसार करतो. कशी असते रचना वाक्यांची? पहिला असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, प्लस हॅज किंवा हॅव, परत या पद्धतीनेच परत सांगते नंतर, पण हॅज किंवा have plus bin हा शब्द तसाच प्रत्येक वेळेला बीन, प्लस do म्हणजे मुख्य क्रियापद म्हणजेच वर्ब, त्याला आपण ING लावतो. ही झाली आपली रचना ह्या काळाची. ओके, आता परत हॅज कधी आणि हॅव कधी सेम ह्याप्रमाणे जेव्हा ही, शी, इट कर्ता म्हणून येईल त्यावेळेला हॅज, जेव्हा I, we, दे आणि यू कर्ता म्हणून असतील त्यावेळेला हॅव. हे याचं कधी वापरायचं ते क्लिअर केलं मी. काळ कधी वापरायचा ते पण समजलं असेल. एखादी क्रिया आधीपासून चालू आहे, आत्ताही चालू आहे, अजून पुढे काही वेळ चालू असणार आहे आणि ती क्रिया वर्तमान काळात असणार आहे, तेव्हा ती ह्या काळात आपण बनवायची. आता आपण कुठपर्यंत संपवलं तर पहिला सिम्पल प्रेझेंट टेन्स झाला, दुसरा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स झाला, तिसरा इथे प्रेझेंट परफेक्ट टेन्स झाला आणि चौथा इथे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स संपला. आता आपण दुसऱ्या काळाकडे वळूया, पास्ट टेन्स, भूतकाळ. परत पहिला सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ. वाक्य I did, मी केलं, क्रिया पूर्ण झाली म्हणून तो झाला साधा भूतकाळ. त्याचं रचना कशी केली आपण? आय म्हणजे सब्जेक्ट म्हणजेच काय कर्ता, प्लस did हे काय आहे तर past tense of the verb, क्रियापदाचं भूतकाळी रूप. ते मी इथे लिहिलं आहे do, did आणि डन. Do आपलं मुख्य क्रियापद, डीड हे आपला भूतकाळी रूप आहे आणि डन हे आपलं तिसरं रूप आहे क्रियापदाचं. आता इथे भूतकाळी घ्यायचं म्हणून आपण घेतलं डीड, यातलं डीड मी केलं. ओके, आणि कधी वापरायचं डीड? कुठचंही असू दे सर्वनाम कर्ता म्हणून, तेव्हा आपण डीड वापरायचं. सगळ्यांना फक्त डीड, त्यात काही बदल होत नाही, त्यामुळे हे सोपं आहे लक्षात ठेवायला. ओके, काळ कधी वापरायचा? एखादी क्रिया भूतकाळात आत्ता पूर्ण झाली असं म्हणायचं असेल तेव्हा आपण हा काळ वापरायचा. ओके, आता वळूया सेकंड टेन्स, पास्ट टेन्सचा, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. उदाहरण I was doing, चालू आहे ती क्रिया भूतकाळात म्हणून मी करत होते किंवा मी करत होतो. भूतकाळात एखादी गोष्ट मी करत होते किंवा मी करत होतो, भूतकाळातली चालू असलेली क्रिया आपण ह्या काळातून सांगतो.
त्याची आता रचना कशी करतो आपण? पहिला आय म्हणजे सब्जेक्ट, कर्ता असतो. वॉज येतं किंवा वर येतं. वॉज एकवचनी, वर अनेक वचनी. तसं ते परत खाली मी एक्सप्लेन करतेच आहे. प्लस do म्हणजे मुख्य क्रियापद येतं, वर्ब, आणि त्याला ING लागतं, प्लस ING. ही झाली रचना या काळासाठी. आता वॉज कधी आणि वर कधी? जी सर्वनामं एकवचनी आहेत त्या सर्वनामांना वॉज, जी सर्वनामं अनेकवचनी आहेत त्या सर्वनामांना वर. I, he, शी आणि इटला वॉज, we, they, यूला वर. आता हा यू यातला एक वचन अनेक वचन कशाही अर्थी आला तरीही यूला मात्र वर हेच लागतं, यूला वॉज लागत नाही. ओके, तर हे झालं ह्या काळाबद्दल, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळाबद्दल. आता आपण पुढे जाऊया past perfect tense. Past perfect tense मराठीत पूर्ण भूतकाळ, आणि त्याचं वाक्य घेतलं आहे I had gone. मी अर्थ त्याचा I had done, हां sorry, I am sorry, I had done, मी केलेलं होतं. भूतकाळ आहे ना तो, म्हणून केलेलं होतं. एखादी गोष्ट मी केलेली होती असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल, मी त्यावेळेला ती गोष्ट केलेली होती, I had done that thing असं आपण जे म्हणतो तेच I had done या रचनेत बनवतो. मग आता आय हा झाला परत कर्ता म्हणजे सब्जेक्ट, हॅड भूतकाळी फक्त हॅड, ते काहीही बदलत नाही. भूतकाळ म्हटला की हॅज आणि हॅवचा भूतकाळ हॅड, म्हणून फक्त हॅड इथे, ते बदलणार नाही आहे, रचनेतसुद्धा तेच. प्लस डन, डन हा प्रकार काय आहे इथे सांगितल्याप्रमाणे past participle of the verb, म्हणून मी पास्ट पार्टिसिपल लिहिलंच आहे, किंवा त्याला आपण third form of the verb असंही म्हणतो, म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप. Do, did आणि डन, डन हे तिसरं रूप इथे घ्यायचं. I had done, मी केलेलं होतं असा त्याचा अर्थ आहे. आणि कधी वापरायचं ते मी सांगितलंच आहे तुम्हाला की एखादी क्रिया जेव्हा आपली झालेली आहे, नुकतीच केलेली होती मी भूतकाळात, या वेळेपर्यंत ती गोष्ट मी केलेली होती असं म्हणतो आपण, तेव्हा हा काळ आपण वापरायचा. आणि सर्वनाम कुठचंही येवो क्रियापद कर्ता म्हणून, त्यावेळेला कुठच्याही सर्वनामाला फक्त हॅडच लागतं, दुसरं काही लागत नाही. आता जाऊया चौथ्या काळाकडे पास्ट टेन्समधल्या. कुठचा काळ आहे? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, म्हणजेच मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भूतकाळ. आता वाक्य त्याचं I had been doing, हे आपलं भूतकाळी वाक्य आहे. I had been doing.
परत रचना, आधी अर्थ बघूया. मी बराच वेळ, हे तिन्ही जे गोष्टी आहेत इथल्या प्रेझेंट कंटिन्युअसच्या, त्या गोष्टी बराच वेळ एखादी क्रिया चालू असते तेव्हा आपण बोलतो, म्हणून हे सुद्धा बराच वेळ ती क्रिया चालू आहे अशा अर्थीच आपण बोलतोय. मी बराच वेळ करत होते कुठची तरी गोष्ट, किंवा मी बराच वेळ करत होतो कुठची तरी गोष्ट. ओके, बराच वेळ हे लक्षात ठेवायचं ह्या काळासाठी. पास्ट असो, प्रेझेंट असो किंवा फ्युचर असो, प्रेझेंट कंटिन्युअससाठी लक्षात ठेवायचं ती क्रिया बराच वेळ चालू असते. ओके, सो आता याची रचना बघूया. आय म्हणजेच सब्जेक्ट, कर्ता, प्लस हॅड, ते हॅड ते बदलत नाही, हॅज आणि हॅवचा भूतकाळच हॅड आहे, सगळीकडे सेम, म्हणून हॅड. बीन हा शब्द तसाच, तो बदलणार नाही, बीन प्लस वर्ब, do हे इथे वर्ब आहे म्हणजे क्रियापद आहे, त्या क्रियापदाला आपण ING लावतो म्हणून प्लस ING, अशी ही ह्याची रचना झाली. आणि परत लक्षात राहण्यासाठी म्हणून खाली लिहिलं आहे I, he, she, it, they, we, you, 7 मुख्य सर्वनामं, त्या सगळ्यांना फक्त हॅड लागतं. आता बोलताना मध्येच एक सांगते, मी सर्वनामं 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 असं फक्त म्हणतेय. ऑफकोर्स नाव, नाम, नाऊन त्याच्या जागी येतंच, ॲक्च्युअली नाऊन्सच येतात, नामच येतात, त्यांच्या जागी आपण सर्वनामं वापरतो. म्हणून ते नाम असो किंवा सर्वनाम असो, कसं आहे त्यानुसार पुढचं क्रियापद काय घ्यायचं ते ठरतं. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल ही असेल तर त्या हीसाठी आपण कोणाचंही नाव म्हणू शकतो, रमेश किंवा अजून मिस्टर जोशी असं म्हणू शकतो, माय फादर असं म्हणू शकतो, पुरुष किंवा मुलगा हवा. शी असेल तेव्हा आपण कुठची स्त्री किंवा मुलगी ह्यांचं नाव म्हणू शकतो, मिसेस कुलकर्णी किंवा स्मिता म्हणू शकतो, किंवा आपण माय मदर म्हणू शकतो. It, it हा शब्द फक्त प्राण्यांना आणि पक्ष्यांनाच वापरतात किंवा वस्तूंना वापरतात. एकवचनी सर्वनामे, त्याच्या जागी कुठचंही नाम, the cat, the dog, the horse, the plant, the table, सगळं काही त्यांना चालतं, ते नाम आणि त्याच्या जागी इट हे सर्वनाम. आता अजून एक गोष्ट या इटबद्दल, मी म्हटलं की ह्युमन बीइंग्स, माणसांसाठी इट वापरत नाही, फक्त एक ऑप्शन आहे, एक त्याला अपवाद आहे, तो अपवाद आहे the baby. The baby म्हणजे बाळ, आपण मराठीत पण म्हणताना ते बाळ म्हणतो आणि त्यामुळे ते बाळ म्हणून the baby याला आपण इट हे सर्वनाम घेऊ शकतो. ओके, तर हे झालं या काळाबद्दल. आता जाऊया आपण फ्युचर टेन्स, भविष्य काळाकडे. परत त्याचे 4 प्रकार. पहिला सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. वाक्य आहे I shall किंवा will do, अर्थ आहे मी करेन. आणि रचना काय आहे, आय म्हणजे सब्जेक्ट, कर्ता, प्लस शल किंवा विल, परत शल कधी विल कधी मी खाली सांगतेच, प्लस do म्हणजे मुख्य क्रियापद, वर्ब. बस, सोपी रचना आहे.
आणि अर्थ आपण कधी म्हणतो मी करेन? भविष्यात एखादी गोष्ट मी करेन, इतकी साध्या अर्थी ती वापरली जाते. ही ही गोष्ट मी उद्या करेन, बस. I shall do this, संपलं. ओके. आता शल कधी आणि विल कधी, इथपासून ह्या चारी ह्यांना सेम लागू होतं, म्हणून मी इथे शेवटी लिहिलेलं आहे ते. आय किंवा वी असेल, सर्वनाम कर्त्याच्या जागी आय किंवा वी असेल तर ते आपण शल पण म्हणू शकतो आणि विल पण म्हणू शकतो. पण ही, शी, it, दे आणि यू यांना मात्र आपण फक्त विल एवढंच म्हणतो, त्यांना शल म्हणू शकत नाही. ओके. सो ही गोष्ट कायम सगळ्या फ्युचर टेन्सेससाठी चारी. मग आता हे क्लिअर झालं असेल. आपण दुसऱ्या काळाकडे वळूया, फ्युचर टेन्सच्या फ्युचर कंटिन्युअस टेन्स, मराठीत चालू भविष्यकाळ. आणि वाक्य आहे I shall or will be doing. I shall be doing, I will be doing. आणि अर्थ आहे त्याचा मी करत असेन. एखादी गोष्ट त्यावेळेला मी करत असेन, ती क्रिया चालू असेल पण भविष्यात चालू असेल, त्यावेळेला आपण हा काळ वापरतो. रचना कशी करतो आपण? आय म्हणजे सब्जेक्ट कर्ता, प्लस शल किंवा विल, ते ह्यानुसार I, we, he, she, it त्यानुसार, प्लस बी प्लस do म्हणजे वर्ब म्हणजेच क्रियापद, त्याला आपण ING लावतो. ही झाली त्याची रचना. कधी वापरायचा हे मी सांगितलंच आहे. शल कधी, विल कधी, हे सगळ्यांसाठी कॉमन आहे, जे आत्ताच सांगितलं. ओके. सो आता तिसरा काळ भविष्यकाळातला फ्युचर परफेक्ट टेन्स, म्हणजेच मराठीत पूर्ण भविष्यकाळ. वाक्य कसं आहे आपलं? आय शल किंवा will have done. I shall have done, I will have done. आणि अर्थ त्याचा मी केलेलं असेल. एखादी गोष्ट मी नुकतीच पूर्ण केलेली असेल पण ती भविष्यात, तेव्हा आपण हा काळ वापरतो. आणि मग त्या वाक्यांची रचना आपण कशी करतो ह्या काळात बोलायचं असलं तर, पहिला ऑफकोर्स सब्जेक्ट म्हणजे कर्ता घेणार आहोत, प्लस शल ऑर will कशावर ठरणार आहे हे इथे जे मी सांगितलं त्यानुसार ठरणार आहे, प्लस have, हॅवच येतं तिथे काही बदलत नाही, कारण मध्ये शल किंवा विल आल्यामुळे ते हॅज होत नाही, ते फक्त have. Plus PP. आता PP म्हणजेच इथे मी मगाशी सांगितलं तसं past participle of the verb किंवा third form of the verb. कुठचा? Do, did आणि डन. डन हा झाला आपला तिसरं रूप क्रियापदाचं, ते आपण इथे घेतलं done. I shall or will have done. अर्थ काय मी म्हटला? मी केलेलं असेल, नुकतंच केलेली एखादी गोष्ट असेल ती.
असा हा काळ. आता पुढे चौथा काळ बघूया फ्युचर टेन्समधला, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. मराठीत आपण म्हणतो चालू पूर्ण भविष्यकाळ. परत मगाशी आधी पण सांगितलं, परफेक्ट कंटिन्युअस तिन्ही टेन्स कशा अर्थी वापरतो? एखादी गोष्ट बराच वेळ का चालू असेल वर्तमानात तर हा पहिला काळ. एखादी गोष्ट बराच वेळ चालू असेल भूतकाळात तर हा पास्टवाला काळ. आणि एखादी गोष्ट बराच वेळ चालू असणार असेल पण भविष्यकाळात तर हा आत्ता आपण घेणार आहोत तो काळ. वाक्य बघूया. I shall or will have been doing. अर्थ आहे, मी बराच वेळ ब्रॅकेटमध्ये मुद्दाम लिहिलं आहे, करत असेन. एखादं काम मी बराच वेळ करत असेन, उद्या, परवा, कधीतरी इन फ्युचर, भविष्यात, तेव्हा ही रचना करायची. आणि रचना करायची म्हणजे कशी रचना करायची? पहिला घ्यायचा सब्जेक्ट, कर्ता, हा इथे आय घेतला आहे. शल किंवा विल यानुसार शल असेल किंवा विल असेल, प्लस have. Have बदलणार नाही. का नाही बदलणार? कर्ता आणि ते हॅव किंवा हॅज ह्याच्यामध्ये विल किंवा शल आलं, शब्द आलेला आहे, म्हणून ते हॅज होऊ शकत नाही, फक्त have, has नाही, फक्त हॅव. म्हणून प्लस have plus been शब्द तसाच, प्लस do म्हणजे वर्ब म्हणजेच क्रियापद, आणि त्या क्रियापदाला आपण लावतो ING. ही झाली रचना ह्या काळातली. काळ कधी वापरायचा नक्कीच कळला असेल. कधी वापरायचा? बराच वेळ एखादी गोष्ट चालू असणार आहे भविष्यात, तेव्हा हा शेवटचा काळ आपण वापरायचा. असे हे 12 काळ. या 12 काळांचे मी सगळं काही डिटेल इथे लिहिलं आहे, एक एक उदाहरण लिहिलं आहे. पास्ट पार्टिसिपल म्हणजे काय, PP म्हणजे काय, तेच ते त्याचा शॉर्ट फॉर्मच आहे ऑफकोर्स. प्रत्येक काळाची रचना सांगितली आहे, तो काळ कधी वापरायचा ते सांगितलं आहे. आणि अजून काही एक्स्ट्राच्या ज्या tips आहेत, हॅज have कधी, वॉज वर कधी, हे जोडीला सांगत गेलेच आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. 2 मिनटं मी इथे साईडला उभं राहते आणि तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा तर निश्चितपणे काढून घ्या. Thank you very much for watching this video today. आणि माझं हे पुस्तक मी सांगितल्याप्रमाणे नक्की विकत घ्या. याच व्हिडिओच्या खाली मी लिंक्स देतेच आहे. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा, चॅनल पण सबस्क्राईब करत राहा. Thanks once again. Bye bye.